अहो, किती छान वातावरण झालंय ना.
बोल ना. हम्म, आज जरा आभाळ पण आलेलं आहे, रोमॅन्टिक वातावरण झालंय.
हम्म, तेच तर, किती प्रसन्न वाटतंय.
हम्म. हम्म.
आणि ह्या प्रसन्न दिवशी तुम्हाला आठवतं का काही?
काय रे, मला काहीच आठवत नाही.
असं कसं काय आठवत नाही? आठवलं पाहिजे ना तुम्हाला. एकदा ना डोक्यावर जरा जोर द्या आणि आठव बरं.
काय गड्या,
आज आज काय आहे?
आज बुधवार आहे वाटतंय, मंगळवार का बुधवार?
एवढंच लक्षात आहे का तुमचं? आज बघ बुधवार आहे ते.
मग दुसरं काय आहे आज? काय झालंय?
अहो, आज आज आजचं विचारते मी तुम्हाला, आज काय आहे?
लक्षातच येणार आहे माझ्या.
कसं काय लक्षात आहे ना तुमचा? आजचा इतका महत्वाचा दिवस तुम्ही विसरला.
बरं तू सांग बरं काय झालं, काय नेमकं तू सांग ना.
मी नाही सांगणार, सोडा तुम्ही. एक तर सगळ्या गोष्टी काय मीच लक्षात ठेवायचे का? तुमचं काही कर्तव्य आहे का नाही लक्षात ठेवायचं?
मग बायको काय आलाय देणदार?
असं मला वाटलं तुम्ही जर मला सरप्राईज देताल, पण इथं तर तुम्हाला काही माहीतच नाही आणि सरप्राईज तर लांबच राहिलं.
अरे काय पण हेच लक्षात नाही राहिलं वेडे.
सोडा बरं, मला लाडीगुडी अजिबात नाही लावायची.
सांग ना काय
लो दुसऱ्यांची नवरे बघा कसे लक्षात ठेवतात, तसं तुम्हाला ठेवताच येत नाही.
काय आहे?
काय बघा तोंडवर करून म्हणता काय.
अरे आठवलं असतं तर सांगितलं असतं ना.
कसं हो तुम्ही एवढं विसर भोळे, कसं तुमच्या लक्षात राहत नाही एवढा महत्वाचा दिवस? ह्या दिवशी आपण किती स्ट्रगल केला होता,
काय केलं होतं गड्या?
बघितलं ते पण आठवत नाही काय केलं होतं आणि काय नाही.
अरे खरंच लक्षातच येत नाही.
जाऊ दे बाबा, मला तुमच्याशी बोलायचंच नाही, जा.
बरं ऐक ना, पाणी आण, पाणी पिता पिता विचार करतो काही थोडंफार.
ठीक आहे, तेवढा ना पाणी प्या आणि तेवढं तरी डोक्यावर डोक्यावर जरा जोर द्या, पाणी तरी लक्ष येऊन द्या तुम्हाला.
हा बघत हा ना ना जायलो करतो.
हा हे घ्या पाणी आणि प्या.
काय पण नेमकं
काय म्हणजे प्या ना आता. आता जरी पाणी पिऊन जरा आठवा.
काहीतरी आहे वाटतंय पण आठवना. तू जाण ना ध्यानात.
माझ्या ध्यानात आहे म्हणून तर तुम्हाला विचारते मी.
मग तुझ्या पण ध्यानात नाही?
माझ्या ध्यानात आहे म्हणून तर तुम्हाला विचारते मी आज काय आहे म्हणून.
काय गड्या लक्षातच येईना माझ्या.
धन्य आहे तुमची खरंच. खरंच तुमच्यासारखा नवरा असला ना तर बायकून बायकांचं कल्याणच होईल खरंच.
मग काय वाटलं झालंय तुझं?
नाही, वाटोळं काय नाही झालं, पण होईन असं वाटतंय आता.
कसं काय होईल? मी असतो ना.
जस तुम्ही असता ना, तुमच्या काही गोष्टी लक्षात तर राहिल्या पाहिजे.
काय राहिलं गाड्या?
अहो हे डोकं आता कसं सांगू आता, जाऊन दे. तुमच्या ना काही लक्षातच राहणार नाही पहिली गोष्ट म्हणजे. बसा इथंच.
काय राहिलं गाड्या? कसं लक्ष देणार? काय गाड्या काय लक्षातच आहे ना. आज खावं लागतोय बायकोचा मार. हाय. डोकं पण चला ना माझं काही. हिलाच आता मस्का लावा लागेल थोडंफार, हिलाच विचारावं लागेल नेमकं काय. आधीच तर रुसून आत गेली. हिलाच विचारतो आता काय ते नेमकं. काय असं सांग ना, काय ते सांग ना.
तुमच्या लक्षात नाही येते का काय येते?
अरे खरंच आठवण, लय लय विचार करतोय मी.
अजून पण लक्षात नाही का तुमच्या काहीच? तुम्ही मला चिडचिड करायला नको लावू बरं का.
अरे खरंच आठवण आहे.
तुम्ही समोर असला माझं डोकं हलू राहिलंय. तुम्ही निघा बरं बाहेर.
अरे खरंच आठवण आहे, प्लीज प्लीज सांग ना,
तुम्ही माझ्या डोक्यात दही नको करू बरं का, मी आत्ताच सांगते. नसेल आठवत ना तुमच्या मित्रांना जाऊन विचारा काय आहे म्हणून आज. मग
सांग ना बायको,
लाडीगुडी नाही लावायची, ऑलरेडी मी आधीच रागात आहे.
सांग ना प्लीज,
नाही सांगणार मी.
सांग ना. असं असतं कुठं?
स्वतःहून कळलं पाहिजे काही गोष्टी, प्रत्येक वेळेस सांगून नाही चालत.
बरं थांब, थांब थांब एक मिनिट, फोन आला, मी बाहेर बघतो काय.
जा जा, बोला बोला त्या फोनवरतीच, माझ्याशी बोलूच नका.
हॅलो, थांब थांब ना थोडं. हॅलो,
थांब ना, काय थांब ना.
हा
काय करू बरं ह्या माणसाचं मी? हा किती किती क्लू दिले मी तरी लक्षात नाही यांच्या. अवघडच आहे बाई खरंच, कसं आठवत नाही यांना. जाऊन दे बाई, मरून दे. थापा भाकऱ्या आता, नशिबी भाकऱ्या भाकऱ्या भाकऱ्याच आहे.
हॅलो,
हा बोल ना.
बोलणार आहे, काय म्हणतो? कॉल केलाय?
काय नाही, आज आहे का लक्षात काय आज?
अरे सगळे मला तसं बायको तसंच म्हणून राहिले, आज काय लक्ष आहे तुमच्या असं तसं. माझ्या लक्षातच आहे ना, पण काय नेमकं?
म्हणजे तुझ्या खरंच लक्षात नाही का आज काय ते?
अरे शपथ लक्षात नाही काय झालंय.
हॅपी वन मंथ अॅनिव्हर्सरी आज.
अरे माझ्या लग्नाला एक महिना झाला कम्प्लीट.
हा मग.
आता बायकोला सांगतो ते काय.
तू काही डोकं चालीत जाणार राव.
अरे डोकं चालायला काय नाही, पण ते काय झालं <laughs> माझ्या लक्षातच नाही राहिलं. अरे दुसऱ्याच कामाच्या ते गणगणी होते त्याच्यामुळं.
बर बर, आता ध्यान ठेवील पुढे, नाही तर मार मार खाशील नाही त्या दिवशी.
बरं बरं ठेव करे, नाही मार नाही का, ठेव करे.
बर बर.
हा, चल.
आठवलं बायको काय ते?
काय काय आठवलं बिटवलं नाही, तुम्ही नुसतं नाटकं करता. माझ्या मनातून काढून घ्यायचे आणि तुम्हाला काय असते. शांत बसा, आधीच मी रागवलेले आहे, मला प्लीज लाडू गोडी लावू नका, जा तुम्ही.
माया मनुच्या लग्नाची आणि माझ्या लग्नाची पहिली अॅनिव्हर्सरी, एक महिना कंप्लीट झालाय.
आ? आ? तुम्हाला कसं काय आठवलं बरं आता लगेच?
मग आठवत कोणी कसं सांगून लक्ष देतो.
कोणतरी सांगितलंय का? मग लक्ष देतो म्हणजे मी एवढा वेळ बावट म्हणून तुम्हाला म्हणत होते.
मला बघायची होती चिडल्या बायको कशी दिसते.
अहो प्लीज तुम्ही माझ्यासोबत असे प्रँक नको करत जा, मला नाही आवडत हा. आज एक अॅनिव्हर्सरी, मला स्वतःहून वाटत होतं तुम्ही असं म्हणावं म्हणून, आणि काहीच नाही.
मला म्हणायचं होतं पण तूच अगोदर म्हणली हॅपी अॅनिव्हर्सरी बायको,
काय हॅपी अॅनिव्हर्सरी खडूस, जा पळ तिकडं, मी करते भाकऱ्या आता, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
है ना?
हम्म.
काय होते भाकरी मेहनत काय?
नाही नाही करते हळूहळू.
हा तो राग इकडे काढायचा होता पण आता तिकडे निघत आहे ना.
काय करू आता, तुमच्या तुम्हाला तर नाही ना असं हाणू शकत. मग फोन बघा बरं,
हा बघ फोन आला कोणाचा तरी.
मयूरचा आहे का?
हम्म
मयूरचा आहे, कट झाला वाटतं, लावून ती परत फोन. होय ग, थकले मी काम करून आता, तरी थापावं लागेल भाकऱ्या.
आहे ना. हम्म राग नवऱ्यावर नाही काढतायत, तिकडे काढतायत.
भाकऱ्यान काढ काढतोय तो सत्य बघा.
हम्म.
कोणाचा आहे?
कोणाचा फोन आला बघ बघ
हॅलो बोल ना मयू.
हॅलो, काय करतेस, कुठे आहेस?
अगं काय नाही बाई, घरीच आहे, भाकऱ्या थापते.
बर ऐक ना, मला घ्यायला पाठवतेस का दाजींना?
हम्म. अय्या म्हणजे तू आली काय फाट्यावर?
मग
हा का, बरं बरं मी पाठवते त्यांना घ्यायला तुला.
बर बर, लवकर पाठव हा.
हा हा लवकर पाठवते, पाच मिनिटं थांब.
हा.
हा हा ठेवू का?
हा.
हा.
कोण आलं?
अहो मयुरी आली,
येऊन आली तो घ्यायला
जा ना मग, विचारणं झालं का? या तिला घेऊन.
एक लगेच
हा पण हा नीट हा, नीट वागायचं कळलं का तिच्यासोबत?
नीट बसून आणतो ना.
नीटच बसून आणा, पाडू बिडू काही नका बर का.
हा कसं बसू, लांब बसू जवळ बसू?
हा आता यानेच आणीन मी करत, जा लवकर.
चला आणतो मी तिला.
पागल काही के.
अरे यार गाडीची हवा पण गेली, अवघड कांड. मिळून आली हवा गेली. थांब आता समर्थालाच फोन करतो. उचल ना कडू, ह्याला फोनच परत करतो.
उचल उचल उचल. काय झालं गाडीला फोन आला कोणीच येणार आहो, फोनच उचली ना.
काय हो, काय झालं?
अरे गाडी पंक्चर झाली ना.
झालं का नसताना कुठं ना? अहो कुठं तुम्हाला माझ्या कोणीतरी घरचं आलं ना तुम्हाला असंच होतं नेहमी. मग काय तर पंक्चर झालं म्हणजे तुम्हाला नीट हे करता नव्हते येत का दुरुस्ती गाडीची?
आता पंक्चर झाली त्याला मी काय करू? आणि ते समर्थ फोन उचली नाही येड, त्याला फोन करतो.
त्याची काय चुकी? चुकी तर तुमची आहे ना, तुम्हाला नीट बघ बघता येत नाही का? नेमकी माझी आज मैत्रीण आली, सगळं माझ्या म्हणजे ते बिचारे वाट बघते तिकडं फाट्यावर, एकटीच आहे ती, तिच्यासोबत कोणी नाहीये.
सगळं माझ्या उचित आहे का? बरं थांब, कोणाला तर फोन लाव. समर्थ फोन उचली ना, कोणाला करू फोन आता?
कोणाला करू म्हणजे माझ्या हातात आहे का ते? मी काय करू? हा
समर्थ फोन उचली ना आता मी.
मग ओमला लावा.
अरे ओम बाहेर गेलेला आहे कुठतरी. थांब, अक्षर फोन करतो मी.
लावा बाबा कोणाला तरी, पण बिचारे माझ्या बहिणीला घ्यायला जा बरं. बहीण सॉरी मैत्रिणीला,
हा थांब,
बहिणी येऊन कमी नाही ती माझ्या.
ये फोन उचली ना बावळट.
तुम- तुमचे सगळे मित्र असेच आहे का हो? फोनच उचलत नाही कोण
जाऊ दे, ओमेलाच करतो.
आणि टायमिंगला. मी म्हणलं ना ओम ओमला करा
जाऊ दे, ओमलाच करतो.
करा.
नाही उचलला परत करतो थांब, गावात बसलेला.
हो असं काय करता हो?
हा येतो लगेच.
हॅलो.
हॅलो, हा बोल ना. अरे ऐक ना, एक काम होतं थोडं.
हा बोल.
तू कुठे?
हा बोल ना. मी होय हे बसलोय चौकात, कालच आलोय गावावरून.
हा आला का तू?
हा.
तेवढं मेवणी आलेली आहे माझी, तिला घेऊन येतो का? मानसीची मैत्रीण आली.
तुला काय झालं? तुझ्या गाडी कुठे गेली काय?
अरे गाडीत पंक्चर झाली माझी.
देख.
बर बघतो.
धर मानसी संग बोल.
हॅलो, अहो भाऊजी ऐका ना, ती माझी मैत्रीण आली ना, तिला घेऊन या बरं फाट्यावरून.
हा बोला ना वहिनी. बर बर जातो.
यांची मध्येच गाडी पंक्चर झाली.
बर बर जातो मी.
हा हा या घेऊन, ठेवू का?
हा. हो हो ठेवा.
हा जरा काय.
हा.